नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता ठाण्यात आहोत आणि तुम्ही बघताय बॅकग्राऊंडला आमच्या एक मस्त काय म्हणू बॅनर म्हणू आणि आंबा महोत्सव आहे. झी मराठीने गेले दोन अडीच तास आम्ही हा सगळा आंबा महोत्सव बघतोय, तुमच्या ॲक्टिव्हिटीज बघतोय, तर खूप छान वाटतंय. काय सांगाल, आज आपण आंबा महोत्सव आहे, आंब्याच्याच आठवणीने सुरुवात करूया. तुझ्या आंब्याच्या आठवणी सांग, लहानपणापासूनच्या. कुठं तू अ, पहिला आंबा म्हणजे तुला लक्षात राहिलेला आंबा कुठं तू एन्जॉय केलास?
अ, लक्षात राहिलेला आंबा म्हणजे एकतर कोकणातली असल्यामुळे ऑफकोर्स दर मी रायगडची आहे, माणगावची.
बर, कुठली आहेस तू? बर, वा. हम्म.
तर गावी जाणं हे असायचंच दरवर्षी आणि त्यात आंबा गावी गेलो की आंबा हा असतोच असतो.
हो. हम्म. हम्म.
आणि त्यात आं लक्षात राहिलेला आंबा म्हणजे मी माझ्या आजोळी म्हणजे माझ्या आईच्या मावशीच्या गावी गेले होते, जे साधारण अ, गो सॉरी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या मध्ये आहे.
हम्म. बर.
तर तिथे नाश्ता म्हणून आम्हाला आंबा आला होता. म्हणजे अख्खी परात भरून मम्मीची जी माझी म्हणजे माझ्या आजी ज्या होत्या त्या आंबे कापत होत्या आणि आम्ही फक्त आंबे खात होतो.
बर. हो.
सो तो आठवणीतला आंबा आहे जो मी कधीच विसरू शकत नाही, की इतके आंबे खाल्ले होते मी त्यावेळेस.
बर. ओके. तुझी फर्स्ट आठवण आंब्याची?
अ, फर्स्ट आठवण म्हणजे ब- घरातच खाल्लेत. म्हणजे तसं ब- गा गावचे किस्से फार कमी आहेत माझे, कारण का आम्ही खूप वर्षानुवर्ष मुंबईतच स्थायिक आहोत.
बर. हम्म.
अ, गाव कणकवली आहे आणि तिथलेही आंबे खूप असे गोड आणि छान असतात.
हम्म.
पण अ, माझी आई वैभववाडीची आहे आणि त्यांची आमराई आहे.
बर. हो.
तर त्यामुळे त- असं झालं आहे की कित्येक वर्षी आम्ही त्यांच्या आमराईतलेच आंबे खाल्लेले आहेत, तिथून पेटी मागून वगैरे.
बर बर बर. ओके.
पण आता येस, त्या लहानपणीच्या त्याच एक आठवणी की अ, उन्हाळ्याच्या सुट्टी असायच्या आणि अ, संध्याकाळ असो, सकाळ असो, ब्रेकफास्ट असो किंवा सगळ्या मीलमध्ये आंबा असायचाच.
बर. बर, तू कधी वैभववाडीला गेला नाहीस?
<chuckles> अ, नाही, नाही. तो तशी
बरं, तो योग नाही आला.
मी जाऊन आले कारण माझी मावशी वैभववाडीची आहे.
तो योग नाही.
बर बर बर.
हो.
पण तुमच्या घरात काही तुमची स्वतःची आंब्याची झाडं वगैरे?
आहेत ना, आंब्याची झाडं आहेत.
बर.
अ, जी म्हणजे माझ्या बाबांचं जे गाव आहे, आमची स्वतःची आंब्याची झाडं आहेत.
तेच का ते जे तू आत्ता सांगितलंस?
अ, हां, माणगाव.
बर. हां.
हां, तिथला तर आंबा येतोच, पण माझी मावशी कोकणातली आहे, माझी दुसरी मावशी एक राजापूरची आहे.
हां. हम्म. हम्म.
तर मग तिकडनंही आंबे येत असत आणि त्या व्यतिरिक्त माझे माझे अ, पप्पा खूप अ, आंबाप्रेमी असल्यामुळे आंब्याचं सीझन सुरू झालं की त्यांना जेवणाबरोबर एक आंबा तरी लागतो, नाही तर त्यांचं असं मजा नाही आली जेवणाला असं असतं.
बर. हा, ते तुझ्यात आलं, उतरलंय.
त्यामुळे ते माझ्यात उतरलं आहे. त्यामुळे अगदी आंब्याचा सीझन संपेपर्यंत माझे बाबा कुठं ना कुठनं तरी आंबे मिळतायत का आज, अच्छा इथे मिळतायत, चला घेऊन येऊया, असं म्हणून आमच्याकडे जुलै वगैरेपर्यंतही आंबा येतो घरात.
बर. हा. ओके. ओ हो, म्हणजे तो अगदी मार्च पासून सुरू होतो तो जुलै पर्यंत होतो.
हो, म्हणजे मी तेच मगाशी म्हटलं, की हां, आंब्याचे सगळे प्रकार म्हणजे मग हापूस आंबा, रायवळी आंबा, पायरी आंबा, त्याच्यानंतर केशरी जो असतो, केशर बदामी आंबा तो, त्याच्यानंतर तोतापुरी आंबा, हे सगळे आंबे माझ्या घरी येतात.
हम्म. वा वा वा.
हां.
तुझ तुझ्या घरी काय व्हरायटी असते आंब्याची?
अ, तसं काय नाही, पण नॉर्मल जे हापूस आंब्यानंतर अ, ब- केसरी पण खाल्ले. पण मला तो एक वेगळा जो तोतापुरी आंबा आहे तो पण खूप आवडतो.
हम्म.
म्हणजे तो असा थोडासा आंबट पण असतो खायला आणि थोडासा असा घट्ट असतो. सो तो एक माझा म्हणजे ती अ, बोलतात ना, तो सीझन संपता संपता खाणारा जो आंबा असतो तो तोतापुरी असतो.
बरं बरं बरं.
आणि आंबा कुठला चांगला आपण म्हणतो की जो पिकलेला असतो, तो स्वाद त्याचा माधुरी असतं त्याच्यात, त्याचं कनेक्शन मी नात्यांशी जोडतो. नातेसंबंधही असेच असतात, जेवढे तुम्ही एकमेकाच्या संपर्कात येता किंवा ते नात्याचा कालावधी वाढत जातो तेवढं ते नातं छान होतं. आणि तुमच्या दोघांबाबतही मला आता मुद्दाम यायचं आहे आता की तुमचंही नातं आता खूप छान आहे, एकमेकांबरोबर उत्तम काम करताय.
<chuckles>
काय सांगाल आता परस्परांबद्दल?
अ, खूप अ, कमी वेळात अ, मित्र झाला I think मेघन माझा.
हम्म, हम्म.
म्हणजे आम्ही अ, तोंड देखली ओळख होती आमची, पण फार असं अ, एकमेकांबद्दल जाणून नव्हतो ना, तो माझ्याबद्दल ना मी त्याच्याबद्दल.
बर. हम्म, हम्म.
एकाच एकदाच म्हणजे सोशल गॅदरिंग्जना आमचं भेटणं वगैरे व्हायचं आणि माहीत होतं की मेघन जाधव, आणि मेघन जाधव माहीत होता मंदार जाधवमुळे खरं तर.
बर. हम्म. बरोबर.
तर तशीच फक्त ओळख होती. आणि हा सेटवर आला, ऑडिशन द्यायला आला, तेव्हा जस्ट हाय हॅलो झालं, माहीतही नव्हतं की हाच
इतकं छान.
होणार आहे, नाही होणार आहे.
हाच जयंत असणार आहे. आणि अ, अचानक कळलं की अरे जयंत फायनल झाला आणि तो होता मेघन.
हम्म.
सो तो सेटवर आला, पण I think day one day टूमध्येच आमची मैत्री झाली. पण मैत्री घट्ट झाली आमची जेव्हा आम्ही गोव्याला सिक्वेन्स, गोव्याचा सगळा सिक्वेन्स शूट करायला गेलो होतो तेव्हा.
ओके. ओके, तेव्हा.
आणि त्यानंतरही म्हणजे आता जसं तुम्ही मालिका बघत असता, त्याच्यात जयंत आणि जान्हवीचे आमचे दोघांचेच, म्हणजे आम्ही दोघंच एकमेकांसोबत काम करत असतो.
हम्म. हो.
आमचं घर वेगळं आहे, लक्ष्मी निवास वेगळं आहे, गाडे पाटीलचं घर वेगळं आहे.
हो.
सो त्यामुळे सेटवर चौदा ते पंधरा तास आम्ही दोघेच असतो
एकत्र
ओके, बर.
<laughs> आणि दो सगळ्या सीन्समध्ये आम्ही दोघेही असतो, त्यामुळे ॲज सच दोघांचंच आहे.
नाही, सगळे सीनच दोघांचे असतात, म्हणजे स्केड्यूलच दोघांच्या सीन्सचं बनलेलं असतं, त्याच्यामुळे ऑप्शन नसतात दोघांना.
म्हणजे दोघांच्या इन आउट सगळ्या गोष्टी तुम्हाला आता कळल्या असतील इतक्या दिवसात.
<laughs> माहिती आहेत, माहिती आहेत. म्हणजे अ, तो त्याला अ, मा- माझ्या रागापासूनही त्या सगळ्या गोष्टी त्याला कळलेल्या आहेत आणि तो बिचारा सहनही करतो.
हो का? काय रे, काय भयंकर करते का काय ही राग आल्यावर?
<laughs> जसं ऑन स्क्रीन जयंत आहे तशी ऑफ स्क्रीन ती जयंत असेल. <laughs> नाही तेवढी पण नाही, पण तशी ती
हिच्या रागाची कुठली गोष्ट आहे?
ओसीडीच्या बाबतीत आहे, रागाच्या बाबतीत.
<laughs> ओसीडीच्या ती खूप पर्टिक्युलर आहे.
राग हिचा अनावर.
अं, म्हणजे हे असं असलं असंच असलं पाहिजे, हे असंच तसं.
हम्म.
सो त्या त्या गोष्टी मग ती खूप सिरियसली घेते आणि अं, त्यामुळे जसा जयंत तुम्हाला बघायला मिळतो ऑन स्क्रीन, तशीच ती चांगल्या जयंतच्या रूपात आहे सेटवर.
ओके. हम्म. पण तू तुझ्या अगदी अपोजिट आहे हा, कूल आहे एकदम का काय?
कूल म्हणण्यापेक्षा खूप शांत मुलगा आहे तो.
हम्म, हम्म.
अ, म्हणजे मस्ती करतो, बोलका खूप आहे, पण तितकंच अ, म्हणतात ना की शांत, चिल, चालतंय ना.
हम्म. ओके.
म्हणजे जरी मी जरी चिडले ना तरी ते काही नाही, शांत होतो, काही नाही, काही नाही, हे बघ हे आपल्या चांगल्यासाठी आहे की नाही, असं वगैरे म्हणूनही तो मला शांत कर आणि तो मला समजवत असतो कित्येकदा.
ऐक. वा.
सो असं आहे.
म्हणजे मीच आग्रह केला तिला आंबा महोत्सवमध्ये घेऊन यायला. <laughs>
<laughs> खूप छान. मला वाटतं की आपण आंब्याच्या गप्पा मारतोय, पण आता जवळपास तीन वाजून गेलेत आणि तुम्हाला भूक लागली आणि तुम्हाला आंब्याचा आस्वाद घ्यायचा आहे.
हो, खूप जास्त भूक लागली आहे.
त्यामुळे मी तुम्हाला आता आणखी काही प्रश्न विचारत नाही. बिनधास्त आंबे एन्जॉय करा. आपण पुन्हा भेटू, पुन्हा गप्पा मारू.
येस,
धन्यवाद.
नक्की नक्की नक्की.
नक्की. Thank you, thank you so much.
Thank you, thank you.
Thank you.